नमस्ते सर्वांना, सर्वांना नमस्ते. चला, आज आपण या ठिकाणी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला पहा देण्यासाठी लाईव्ह आलेलो आहोत. या ठिकाणी हिंदी माध्यम घेतल्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये पण वेगवेगळे पहा संभ्रम आहेत. अजून पण काही जण फॉर्म भरत असताना इंग्रजी भाषा सॉरी हिंदी भाषा घ्यायची का घ्यायची नाही, आम्हाला भविष्यात काय अडचण येईल का, असे बरेच पा कमेंट्स किंवा बरेच पा प्रश्न किंवा बरेच जण पा फोनही पा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही जर हिंदी भाषा घेतली असेल तर मग त्याच्यामध्ये समजा आम्हाला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील, तर असे सुद्धा या ठिकाणी पहा बऱ्याच जणांचे पहा काही शंका आहेत किंवा ठिकाणी काही प्रश्न आहेत, तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पेपर बघूया. तर त्याआधी फक्त आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतोय का मला फक्त एक कमेंट करून पहा सांगा. आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल त्या ठिकाणी पहा सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं पहा शेअर करा. लक्षात ठेवा, मी पहा तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो की हिंदी भाषा तुम्हाला पहा घेता येते. या ठिकाणी हिंदी भाषा जर तुम्ही घेतली तर बाकी जे काही तुमचे सगळे विषय असतील ते मराठी आणि पा इंग्रजीमध्येच पा विचार मराठी आणि इंग्रजीमध्ये ते प्रश्न असतात. आता बरेच जण या ठिकाणी म्हणत होते सर पुढे काय प्रॉब्लेम येईल का, तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही हिंदी भाषा घ्या, मराठी घ्या, उर्दू घ्या, कन्नड घ्या, तेलुगू घ्या, कुठल्याही भाषेतून तुम्ही पेपर देऊ शकता. तर लक्षात ठेवा, तुम्ही जे फक्त माध्यम निवडताना जे माध्यम तुमचं असतं तर फक्त त्या माध्यमाचा जो काही पहिली भाषा असते त्या म्हणजे समजा तुम्ही हिंदी माध्यम निवडलं तर पहिली भाषा या ठिकाणी तुमची हिंदी राहणार आहे. आणि पहा हिंदीचे फक्त प्रश्न तीस हेच हिंदी भाषेतून येतात, तेवढेच प्रश्न या ठिकाणी वेगळे असतात. बाकी सगळा पेपर हा या ठिकाणी मराठी माध्यमासारखाच असतो. ठीक आहे, बाकीचा सगळा पेपर हा मराठी माध्यमासारखा असतो. त्यानंतर जे काय अभ्यासक्रम आहे तो सुद्धा सेम असतो, काही फरक नसतो. आणि जर तुम्ही म्हणाल की समजा आम्ही हिंदी भाषा घेतली, हिंदी माध्यम निवडलं तर पुढे नोकरीला काय अडचण येईल का, तर लक्षात ठेवा लोक पगार घ्यायला लागलेत, लोक पगार घेतायत आणि तुम्ही फक्त अजून असा विचार करताय की आम्ही हिंदी माध्यम घेतलं तर काय होईल. तर लक्षात ठेवा, सीटेटचं हिंदी माध्यम असतं आणि सीटेटमध्ये फक्त आपण मराठीच फक्त एक भाषा घेतो, ज्याचे फक्त तीस मार्क आपण मराठीमधून घेतो, बाकीचा सगळा पेपर तुमचा हिंदी माध्यमातून असतो. मग सीटेटचं हिंदी चालतं, मराठी आपलं मराठीचं का चालत नाही, फक्त हिंदीचा एकच विषय त्या ठिकाणी म्हणजे तीस प्रश्न हिंदी माध्यमातून, बाकीचे सगळे प्रश्न या ठिकाणी तुमचे मराठी माध्यमातून असतात. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी बघा दिसेल काय माध्यम दिसतंय, तर माध्यम तुम्हाला पहा हिंदी दिसेल. बघा हिंदी माध्यम या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हिंदी माध्यम आहे, दोन हजार एकवीस या ठिकाणी हा पेपर आहे. त्यानंतर दुसरा पेपरचा आपण या ठिकाणी पाहतोय. पेपर पहिला सुद्धा कसं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता या ठिकाणी सांकेतांक वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर सांकेतांक आपला जर मराठी माध्यम असेल तर पाच चारशे एक सांकेतांक असतो, त्यानंतर चारशे दोन, चारशे तीन असे ठिकाणी पहा हे पेपर दोनचे सांकेतांक आहेत. ठीक आहे. आता सहावी ते आठवी पाच सामाजिक शास्त्र आहे. पहा सहावी ते आठवीचा पाच सामाजिक शास्त्राचा हा पेपर आहे. या ठिकाणी तुम्हाला कदाचित थोडंफार क्लिअर दिसणार नाही. यामध्ये बघा विषय कोणकोणते आहेत. पहा हिंदी, तुम्ही जे माध्यम म्हणजे विषय निवडताय, आता यामध्ये तुम्हाला कुठंही पहा माध्यम दिसणार नाही. पहा पहिली भाषा तुमची हिंदी आहे, दुसरी भाषा तुम्ही या ठिकाणी चूज करता, म्हणजे माध्यम तुम्ही ज्यावेळेस पहा चूज करता ऑनलाईन फॉर्म भरताना त्यावेळेस पहिली भाषा तुमची हिंदी ऑटोमॅटिक येते. कारण त्यांनी त्याच वेळेस पहा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही माध्यम निवडणार ना, जे तुम्ही माध्यम निवडणार माध्यमावरती तुमची पहिली भाषा ठरते, माध्यमावरती तुमची पहिली भाषा ठरते आणि त्याच्यामुळे तुम्हाला पहिली भाषा माध्यमामुळे पण निवडता येत नाही. पहा तुम्ही माध्यम पहिलं मराठी निवडलं की तुम्हाला मराठीच भाषा पहिली घ्यावी लागते. तुम्ही माध्यम जर उर्दू निवडलं तर तुम्हाला पहिली भाषा ही पहा उर्दूच घेता येते. त्यामुळे हे पहा माध्यमावरती आहे, माध्यमावरती पहा डिपेंड आहे. त्यामुळे या ठिकाणी दुसरी भाषा तुम्हाला इंग्रजी किंवा मराठी पहा घेता येते. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि सामाजिक शास्त्र. जर पेपर एक असेल तर या ठिकाणी तुमचा परिसर अभ्यास असणार आहे, परिसर अभ्यास आणि या ठिकाणी तुमचं गणित असणार आहे, एवढाच फरक असेल. पेपर दोन असेल तर तुमचा या ठिकाणी म्हणजे विज्ञानचा पेपर असेल तर तुमचा विज्ञान आणि पहा गणित असणार आहे. ठीक आहे. तर हे या ठिकाणी पहा शेड्यूल आहे, हे याच्यामध्ये काही पहा बदल नाही. ठीक आहे. आता बघा पहिली भाषा तुम्ही हिंदी घेतलेली आहे म्हणून या ठिकाणी तुम्हाला पहिले एक ते तीस प्रश्न हे पहा हिंदीचे असतात. म्हणजे मराठी माध्यम ज्यांनी घेतलंय त्याचे पहिली भाषा मराठी असल्यामुळे एक ते तीस प्रश्न हे पहा मराठीचे विचारले जातात. तसंच या ठिकाणी पहा हिंदी मध्ये मध्ये असतं की हिंदीचे तीस प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. आता यामध्ये लक्षात ठेवायचं, जर तुमचा पेपर पहिला असेल, पहा पेपर जर तुमचा एक असेल तर यामध्ये पहा हिंदीमध्ये काय येतं, तर पेपर एक मध्ये उतारा आणि पहा कविता यावरती पहा प्रश्न तुम्हाला विचारले जातात. उतारा आणि पहा कविता यावरती एकूण सात प्रश्न विचारले जातात. हिंदीमध्ये असेल मराठीमध्ये असेल सेमच आहे, यामध्ये काही पहा फरक नसतो. ठीक आहे. त्यानंतर पेपर दुसरा जर तुमचा असेल, पहा पेपर दुसऱ्यामध्ये काय पहा भाषा तुम्ही हिंदी घेतली असेल तर यामध्ये पहा एक तुम्हाला पहिली कविता पहा विचारली जाते, कवितेवरती पहा चार प्रश्न असतात, उतारा उतारा नसतो. आता हा या ठिकाणी दुसरा पेपर आहे, या ठिकाणी बघा चार प्रश्न आहेत, ही कविता तुम्हाला विचारलेली आहे. आता आपण प्रश्न उत्तर बघणार नाही, परंतु या ठिकाणी नेमकं काय आहे तुम्हाला समजेल. याच्यावरती पहा एकूण चार प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर मराठीचं जे ग्रामर आहे पहा, मराठीचं जे तुम्हाला ग्रामर विचारलेलं आहे, मराठीचं ग्रामर म्हणजे व्याकरण जे आहे तसंच हिंदीचं सुद्धा व्याकरण विचारलं जातं, काहीही फरक नाही. लक्षात ठेवा, इंग्रजी घेण्यापेक्षा हिंदी घेऊन तुम्ही इझिली पास होऊ शकता. लक्षात ठेवा, माझा हाच प्रयत्न असतो की तुम्ही जास्तीत जास्त पास व्हावं, बाकीचा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. पास होण्यासाठी जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यावी लागते ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो. बरेच जण विश्वास ठेवतात, बरेच जण अविश्वास दाखवतात. अविश्वासासोबत मी नसतो कधीही, जे विश्वास मला माझ्यावरती दाखवतात त्यांच्यासोबत असतो मी. लक्षात ठेवा, चार महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की हिंदी भाषा आपल्याला घेता येते, बरेच जण विचारत त्यावेळेस सांगितलं होतं. आणि दोन हजार एकवीसला पण मी ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं याचा व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस पण सांगितलं होतं की हिंदी भाषा तुम्हाला घेता येते. बऱ्याच जणांनी घेतली, हिंदीमधून या ठिकाणी पेपर दिले. त्यामधूनच या ठिकाणी प्रतिभा नावाच्या एक मॅडम आहेत, तर त्यांनी हिंदी भाषेतून या ठिकाणी पेपर दिला होता हिंदी माध्यम घेऊन, आणि त्यांची निवडसुद्धा पास झालेली आहे. लक्षात ठेवा, त्यांची निवडसुद्धा झालेली आहे. त्यांना कोणत्याही प्रकारे कुठेही काही टी ई टी तुम्ही कुठल्या माध्यमातून उत्तीर्ण झाला, सीटेट कुठल्या माध्यमातून उत्तीर्ण झाला याचा काही देणं घेणं नसतं. लक्षात ठेवा, तुमची टी ई टी परीक्षा असेल किंवा सीटेट परीक्षा असेल, या फक्त पात्रता परीक्षा असतात. पात्रता परीक्षा तुम्ही कोणत्या माध्यमातून उत्तीर्ण झालेला आहात तर याचं आणि तुमच्या निवडीचं काहीही कनेक्शन नसतं. तुमची निवड ही डी एड बी एड किंवा तुमची जी शैक्षणिक पात्रता असते त्याच्यावरती डिपेंड असते, त्यामुळे हे लक्षात ठेवा. बघा, व्यंजनावरती हा प्रश्न विचारला गेला आहे. व्यंजन तुम्हाला माहिती पहा, संयुक्त, स्पर्श, उष्म, मूर्धन्य, हिंदीमध्ये मराठीमध्ये सेमच आहे. क्रिया यावरती या ठिकाणी पहा प्रश्न विचारला आहे. त्यानंतर पहा संबोधबोधक अव्यय, अव्ययावरती पहा प्रश्न विचारला आहे. तर हे कुठलं बघायचं आहे तर हे लक्षात ठेवा, तुम्हाला पाचवी ते दहावी पर्यंत जे काही तुमचं हिंदीची पुस्तकं आहेत तर ती हिंदीची पुस्तकं घ्या आणि त्यामधलं ग्रामर करा. बाहेरचं काही विचारलं, हा जतीन कदम सर बघा, हा सीटेटला हिंदी होती पहा, आपण टीईटीच्या ठिकाणी बोलतोय, सीटेटला तर हिंदी असते ते चालतं, मग टीईटीचं का चालत नाही ते हे लक्षात ठेवा. नंतर बघा छाछ या शब्दाचा लिंग शब्द पहा, लिंग यावरती प्रश्न विचारला, बहुवचन, वचनावरती पहा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर अपादान कारक पहा, कारक याच्यावरती पहा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर या ठिकाणी संधी, संधीवरती पहा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पहा विचारला जातो, जो तुम्हाला मराठीमध्ये असतो. त्यानंतर अव्ययीभाव समास म्हणजे पहा समासावरती पहा प्रश्न विचारले जातात. लक्षात ठेवा, पेपर एक आणि पेपर दोन सेम तुम्हाला या ठिकाणी येणार. त्यानंतर वाक्यांचे प्रकार पहा, मिश्र वाक्य, आश्रित वाक्य, त्याचे जे प्रकार आहेत हिंदीमधले तर ते या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहेत. वाक्य में से भूतकाळ बघा, या ठिकाणी काळावरती पहा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. त्यानंतर या ठिकाणी विरामचिन्ह, विरामचिन्हांवरती पहा प्रश्न असतो. पाचवीला तुम्हाला पुस्तक घेतलं पाचवीचं तुम्ही हिंदीचं, त्याच्यामध्ये विरामचिन्ह तुम्हाला या ठिकाणी सगळे मिळतील, तर त्या विरामचिन्हावरती पहा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर निम्नलिखित म्हणजे पर्यावरण शब्द में उपसर्ग पहा, उपसर्ग असेल, प्रत्यय असेल, यावरती प्रयत्न आहेत पहा, प्रत्यय, ठीक आहे, प्रत्ययावरती प्रश्न आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मात्रा म्हणजे या ठिकाणी वृत्त अलंकार, हिंदीमध्ये जे वृत्त अलंकार आहेत तर त्याच्यावरती पहा प्रश्न तुम्हाला विचारले जातात. वृत्त अलंकार यावरती हे प्रश्न तुम्हाला असतात. त्यानंतर हे काय आहे पहा रस, ठीक आहे पहा रस यावरती पहा प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये असतो, हिंदीमध्ये असतो. त्यानंतर समान अर्थ न देणेवाला असंगत शब्द म्हणजे पहा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तर लक्षात ठेवा हे तुम्हाला मी सांगतोय, तुमचा अभ्यास या ठिकाणी तसा व्हायला पाहिजे. त्यानंतर स्वर संबंधी अशुद्धी, अशुद्ध शब्द या ठिकाणी जे तुम्हाला मराठीमध्ये असतं. त्यानंतर कणवीर शब्द हिंदी में सही पर्याय, या ठिकाणी कणवीर शब्द दिलेला पहा आणि त्याचा ठिकाणी अर्थ काय आहे ते विचारलेला आहे.
त्यानंतर जो कभी बुढ़ा न हो उसे कहा जाता है, म्हणजे एक शब्द समूहाबद्दलचा शब्द, बरोबर, शब्द समूहाबद्दलचा ठिकाणी पहा शब्द आहे. त्यानंतर अपमानित करणे का अर्थ में मुहावरा, पहा मुहावरे जे आहेत वाक्प्रचार आहेत, मराठीमध्ये वाक्प्रचार, हिंदीमध्ये मुहावरे. कहावत मनी, बरोबर, मराठीमध्ये मने, हिंदीमध्ये कहावत. त्यानंतर मरीची आणि मरीची, तर याचा युग्माचा का सही अर्थ आहे, या ठिकाणी अर्थ आपल्याला जोड्यांचा अर्थ सांगायचा आहे. तत्सम शब्द, तद्भव शब्द, छायावादी कवी म्हणजे या ठिकाणी जे काही साहित्यिक आहे त्याच्यावरती पण प्रश्न विचारले जातात. आणि कृष्णा सोबती का उपन्यास या ठिकाणी म्हणजे साहित्यावरती प्रश्न आहेत. मराठीमध्ये सेम येणार आहे, हिंदीमध्ये सेम येणार आहे, काहीही पा घाबरायची काय गरज नाही, तुम्हाला सगळ्या गोष्टी पा या ठिकाणी पा मिळून जातील आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, आता जी काही दुसरी भाषा असते, दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला ऑनलाईन निवडण्यासाठी इंग्रजी आणि पा हिंदी ही भाषा येते. पहिली भाषा तुम्ही हिंदी घेतली तर दुसरी भाषा तुम्हाला इंग्रजी किंवा हिंदीपैकी घ्यावा लागते. म्हणजे जर तुम्ही पहिली हिंदी तुम्ही निवडलेली असेल तर तुम्ही दुसरी या ठिकाणी पहा मराठी निवडू शकता. तुम्हाला इंग्रजी पा स्किप करता येते, कारण स्किप करण्याचं कारण हेच आहे, इंग्रजी आपल्याला येतं नाही असं नाही, येतं, परंतु आपण काय करतो, बऱ्याच चुका इंग्रजीमधून करतो. प्लस या ठिकाणी आपल्या मनामध्ये एक भीती बसते इंग्रजी बाबतीमध्ये, आणि मग आपण दोन किंवा तीन मार्काने आपला पेपर राहतो. ठीक आहे, आणि हेच कारण आहे की आपण हिंदी भाषा घ्यायची. हिंदी भाषा घेतली काही या ठिकाणी वाईट नाही, आणि कंपल्सरी इंग्रजी तुम्हाला घ्यावीच लागते, अजिबात असं काही नसतं. लक्षात ठेवा, कुठलाही जी आर नाही, कुठलाही शासन निर्णय नाही की तुम्हाला हिंदी भाषा घेतली तर तुमचं डी एड बी एड हिंदी माध्यमातूनच पाहिजे तरच आम्ही घेऊ, असं बिलकुल नसतं. लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की ज्यांचं समजा इंग्रजी माध्यमातून पा डी एड बी एड झालेलं आहे, ठीक आहे, इंग्रजी माध्यमातून डी एड किंवा पा बी एड झालेलं असेल, ते काय करतात, जी टी ई टी असते ते मराठी माध्यमातून देतात. लक्षात ठेवा, कोणतं माध्यम असतं त्यांना टी ई टी देण्याचं, मराठी माध्यम. मराठी माध्यमातून देऊन पण ते इंग्रजी माध्यमावरती पा त्यांची निवड होते, ते जॉब करत आहे. तिथं तुम्हाला काय अडचण आली का त्यांना? काहीच नाही. मग या ठिकाणी तसंच आहे, हिंदी माध्यम तुम्हाला तुम्ही निवडलं, तुमचं डी एड बी एड कोणत्याही माध्यमातून असेल तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता दुसऱ्या भाषेचं स्वरूप आपण बघूया. पहिली जर तुमची हिंदी असेल, दुसरी भाषा काय असते. आता इथं लक्षात ठेवायचं, ज्यांनी मराठी माध्यम निवडलेलं आहे, मराठी माध्यमासाठी ज्यांची इंग्रजी भाषा दुसरी असेल आणि मराठी भाषा काय असणार आहे, पहिली भाषा असणार आहे. पहिली भाषा मराठी, दुसरी इंग्रजी असणार आहे. मराठी माध्यमामध्ये जे काही प्रश्न असतात लक्षात ठेवा, म्हणजे इंग्रजी भाषेला मराठी माध्यमामध्ये जे काही प्रश्न असतील आणि मराठी माध्यमातील मराठी भाषेचे जे काही प्रश्न असतील तेच प्रश्न या ठिकाणी तुमच्या हिंदी माध्यमामध्ये विचारले जातात. काहीही पा फरक नसतो. जर तुम्ही पा दोन हजार एकवीसचा पेपर बघितला असेल तर या ठिकाणी हा उतारा बघा इंग्रजीचा तोच आहे, फक्त हा दुसरी भाषा म्हणून तुम्हाला या ठिकाणी घेतला असेल तर. आता या ठिकाणी तुम्ही हा स्किपच करणार आहात, त्यामुळे या ठिकाणी इंग्रजी तुम्हाला सोडवायची नाही, लक्षात ठेवायचं. जर तुम्ही मराठी घेतली असेल तर तेच घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. इथंही बघा हिंदी सिरीज तुम्हाला या ठिकाणी पा येणार आहे. आपण डायरेक्टली पहा मराठी या ठिकाणी बघूया. तर इंग्रजी पण तुम्हाला या ठिकाणी त्या पेपरमध्ये असणार आहे आणि पहा मराठी पण असणार आहे. तुम्ही दुसरी मराठी ठेवली असेल तर याचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत पहा एकतीस ते साठ क्रमांकाचे. यामध्ये बघा वाक्प्रचार, लेखन, अचूक शब्द, तर तेच प्रश्न आहेत. पेपर मराठी माध्यमातून ज्यांनी घेतलेला आहे तर त्यांच्यासाठी जो काही मराठी भाषेचे प्रश्न विचारले जातील, इंग्रजी भाषेचे प्रश्न विचारले जातील, तेच प्रश्न तुम्हाला हिंदी माध्यमासाठी असणार आहेत. यामध्ये काही पा फरक केला जात नाही, एकही शब्द एकही अक्षर इकडं तिकडं होत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं बघूया की इतर विषय कोणत्या माध्यमातून येतात, कारण तुम्हाला समजलं भाषेचं, परंतु इतर मा-, इतर जे काही विषय असतील म्हणजे तुमची पहिली भाषा हिंदी झाली, नंतर पहा मराठी झाली, आता याचे प्रश्न माध्यम सुद्धा समजलं. त्यानंतर जे काही तुमचे दुसरे विषय असणार आहेत सगळ्यात महत्त्वाचं सी डी पी, परिसर अभ्यास, त्याच्यानंतर तुमचा गणित असेल, सामाजिक शास्त्र असणार आहे आणि त्याच्यानंतर समजा तुमचं गणित आणि पहा विज्ञान असणार आहे. तर हे प्रश्न या ठिकाणी कोणत्या भाषेतून येतात तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल मराठी भाषेतून, आणि हे मराठी झालं आणि त्याच्या खाली या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा इंग्रजी भाषेतून. ठीक आहे, मराठी आणि पहा इंग्रजी भाषेमध्ये हे प्रश्न विचारले जातात. म्हणजे या ठिकाणी हे एका पानावरती तुमचे मराठी प्रश्न असतील आणि दुसऱ्या पानावरती पहा इंग्रजीमधून या ठिकाणी पहा प्रश्न असतील. ठीक आहे, उताराही असतो पेपर एकला, पहा उतारा तुम्हाला विचारला जातो पेपर एकला, पेपर दोनला फक्त तुम्हाला कविताही विचारली जाते हिंदीमध्ये. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजीमध्ये प्रश्न असतात. या ठिकाणी तुम्हाला माध्यम दिसेल पहा हिंदी माध्यम. ठीक आहे, हिंदीमध्ये एकही प्रश्न विचारला गेलाय का बघा, हे प्रश्न तुम्ही बघितले असतील बघा, पूर्णवंचे विविध अंगांचे मनातल्या मनात जुळवाजुळव करणं म्हणजे काय, तर हे बघा, कारण बरेच जण म्हणतात की हिंदीमधून पेपर येतो, अजिबात तसं काही होत नाही. मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की हिंदी भाषा तुम्ही घेऊ शकता, पेपर बाकीचा सगळा तुम्हाला मराठी माध्यमातून येतो. बऱ्याच जणांनी इंग्रजी आणि मराठी भाषा घेऊन टी ई टी ला बसलेले आहेत. आता जर करेक्शनला संधी मिळाली तर त्यावेळेस तुम्ही करेक्शन करा, अन्यथा इंग्रजी बरोबर तुम्ही टी ई टी परीक्षा द्या. ठीक आहे, आणि ज्यांना अजून फॉर्म भरायचा आहे तर ते तुम्ही या ठिकाणी हिंदी भाषा घेऊ शकता. अजूनही काय पा कन्फ्युजन असेल तर आता या वेगळं मी तुम्हाला ते कन्फ्युजन पा दूर करू शकत नाही. ज्या गोष्टी होत्या मी बरेच त्याच्यामध्ये दोन व्हिडिओज बनवले, परंतु अजूनही तुमच्या मनामध्ये काही कन्फ्युजन असेल, काही शंका असतील तर त्या बाबतीमध्ये कुठलंही सोल्युशन पा माझ्या हातामध्ये नाही, कारण शेवटी हा सगळा तुमचा विश्वास असेल किंवा त्याचा अभ्यास असेल, नेमकं काय आहे काय होणार आहे तर त्याचा आहे. तुम्हाला थोडंसं आपण म्हणूया की सर्चिंग करावं लागेल. हिंदी भाषा घेऊन हिंदी माध्यम घेऊन नोकरीला लागलेल्या आहेत किंवा नाही, फक्त माझ्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका, लक्षात ठेवा. मी जे सांगतो ते खोटं आहे असं समजा आणि तुमच्या ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी ठरवा. जे तुम्हाला मी दिलेलं आहे, जे दाखवलेलं आहे तर ते या ठिकाणी मात्र सत्य आहे, बाकी या ठिकाणी तुमचा विषय आहे. पहा हे सामाजिक शास्त्र आहे, पहा सामाजिक शास्त्राचे प्रश्न बघा मराठी माध्यमातून तुम्हाला विचारले जातात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो पेपर आहे हा तुम्हाला फक्त हिंदीचे तीस प्रश्न फक्त तुम्हाला हिंदी भाषेतून असणार आहेत, बाकीचे सगळे प्रश्न या ठिकाणी तुमचे मराठी माध्यमासाठीच असणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये कुठलाही या ठिकाणी एकही प्रश्नाचा एकही अक्षराचा या ठिकाणी बदल नसतो. ठीक आहे, ग्रामर आपण पहा घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदी भाषेची टेस्ट सिरीज. ठीक आहे, टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे, अवेलेबल होईल आणि त्याच्यामध्ये दोन हजार तेरा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत ज्या काही टेस्ट आहेत मराठी माध्यमाच्या त्याच्यामध्ये आपण हिंदी पहिली भाषा ॲड करणार आहोत, ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये टेस्ट तुम्हाला मिळून जातील, आपले व्हिडिओ सुद्धा पण तुम्हाला अपलोड होतील, व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे तुमची तयारी करू शकता. पेपर तुमचा एक असेल किंवा तुमचा पेपर पा दुसरा असेल, सगळ्या पेपरची एक दोनची टेस्ट सिरीज तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओ कोर्स आहे, व्हिडिओ कोर्सही तुम्ही पा घेऊ शकता. ठीक आहे, ज्यांना घ्यायचा असेल ते घेऊ शकता, ज्यांना घ्यायचा नसेल ते यूट्यूबला व्हिडिओज आहे ते बघू शकता. ठीक आहे, फक्त आपण थोडेसे तिकडं एक्स्ट्रा व्हिडिओज टाकतोय, वेगळे व्हिडिओ टाकतोय जे तुम्हाला महत्त्वाचे I am P असतील. ठीक आहे, संपूर्ण डाऊट तुमचा पा क्लिअर झाला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल, सगळ्यात महत्त्वाचं, कारण तुम्हाला या चॅनलवरती सीटेट टीईटी बद्दल कुठलाही डाऊट, कुठलीही चुकीची माहिती दिली जात नाही, कुठलीही चुकीची माहिती दिली जात नाही. आणि तुमची टेट बद्दल सुद्धा कुठलेही डॉक्युमेंट संदर्भामध्ये किंवा तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासंदर्भामध्ये कुठलाही डाऊट या ठिकाणी तुम्हाला या चॅनलवरती जे काही व्हिडिओ मिळतील त्यातून शंभर टक्के क्लिअर होतो. बाकीकडे मला माहिती नाही, परंतु मी सांगतो की माझ्याकडून तरी कुठलीही चुकीची माहिती दिली जात नाही. जी काय समजा माहिती तुम्हाला द्यायची असेल ती समजा दोन दिवस मी उशिरा करेल, दोन दिवस व्हिडिओ माझा उशिरा येईल, परंतु या ठिकाणी ती माहिती अधिकृतच मी देत असतो. त्याच्यामध्ये पहा कुठलाही या ठिकाणी मी चुकीची माहिती देऊन तुमचं नुकसान करत नाही, हे महत्त्वाचं आहे. तुमचं नुकसान म्हणजे बघा, आता एखाद्याने इंग्रजी घेतली असेल, बरेच जण या ठिकाणी वेगळं सांगतात की अरे हिंदी तुम्ही घेतलं म्हणजे सगळा पेपर हिंदीतून येईल. मी त्यावेळेस पण ओरडून ओरडून सांगत होतो की असं होत नाही, असं होत नाही. मुद्दाम मी थोडासा हे उशिरा घेतलं कारण पेपर होता, उशिरा मी टाकतो कारण बरेच जण विश्वास ठेवत नाही. सांगून सुद्धा जर तुम्ही विश्वास ठेवत नसाल तर मग सांगण्यात अर्थ काय आहे. आता बऱ्याच जणांनी पहा एक आग्रह केला की सर आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, फक्त त्यांच्यासाठी आहे, बाकीच्यांसाठी नाही. ज्यांना विश्वास नाही त्यांच्यासाठी अजिबात हे नाही, लक्षात ठेवा. तुम्ही मग हिंदी आणि मराठी घेऊन, सॉरी इंग्रजी आणि मराठी घेऊन चांगल्या प्रकारे पास होऊ शकता, त्याचंही गाईड तुम्हाला दिलं जाईल. मराठी क्वेश्चन कुठून सोडवायचे आणि हिंदीचे कुठून सोडवायचे सांगा. तर मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी जी पहिली भाषा तुमची हिंदी असणार आहे ना, तर एक ते तीस प्रकार क्रमांकाचे प्रश्न असतात ते हिंदीचे असतात. बघा तुम्हाला हे, हे दिसेल बघा, इथं बघा तुम्हाला सगळं या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे, एक ते तीस क्रमांकाचे प्रश्न हे तुमचे हिंदीचे असणार आहेत, हेच तुमचं शेड्यूल असणार आहे. पहा एक ते तीस क्रमांकाचे प्रश्न हे तुमचे हिंदीचे असणार आहेत. त्यानंतर एकतीस ते साठ क्रमांकाचे प्रश्न हे तुमचे मराठीचे, म्हणजे तुम्ही मराठी ठेवले असेल किंवा तुमची इंग्रजी ठेवले असेल तर हे असतात. आणि बाकीचे विषय पहा क्रमानेच असतात, जे काही बाकीचे माध्यम असतात त्या माध्यमातून जे विषय आहेत त्या त्याच क्रमाने असतात, यामध्ये कुठलाही पहा फरक नसतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हाच पेपर आहे. अजूनही काहींना डाऊट वाटत असेल तर परत एकदा दाखवतो. ठीक आहे, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्ट सिरीजची लिंक आहे, व्हिडिओ कोर्स तुम्ही तिथून जॉईन करू शकता. काय अडचण असेल त्या ठिकाणी तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे, आपण थांबतो या ठिकाणी. तुम्हाला हिंदीचं सगळं जे मटेरियल आहे, टेस्ट असतील किंवा इतर जे काही व्हिडिओ वगैरे असतील, महत्त्वाची इन्फॉर्मेशन टॉपिक वाईज असेल, तेही या ठिकाणी मिळून जाईल. टेस्ट सिरीज कशी घ्यायची तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्यावर तुम्ही पहा क्लिक करा किंवा या ठिकाणी मी तुम्हाला आता एक लिंक पहा शेअर करतो, तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली पहा ठीक आहे, तुम्हाला मी खाली एक लिंक देतो, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली टेस्ट सिरीज किंवा व्हिडिओ कोर्स जॉईन करू शकता. तर पहा लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्टली जा, वेबसाईट आहे, ॲप्लिकेशन आहे, ते घ्या आणि तिथून तुम्ही ते जॉईन होऊ शकता. हां, अजून फॉर्म नाही भरला तर भरू शकता आता फॉर्म, काही तुम्हाला अडचण नाही. सगळ्या तुमच्या गोष्टी मी क्लिअर केल्या आहेत. पहा, करेक्शनसाठी विंडो जर आली त्या ठिकाणी तुमचं नशीब, परंतु माझ्या माहितीप्रमाणे पहा करेक्शनसाठीची विंडो दोन हजार एकवीसला दिली होती किंवा नाही तर हे थोडंसं मी कन्फर्म तुम्हाला करून सांगतो, कारण जर दिली असेल तर मी एकवीसलाच व्हिडिओ पहा बनवलेला असेल. दोन हजार एकवीससाठी सुद्धा आपले व्हिडिओ होते, तर त्यावेळेस करेक्शन जर दिला असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा व्हिडिओ मिळून जाईल, किंवा असेल तर मी एकदा चेक करतो तर करेक्शन तुम्हाला करता येईल, तुमची भाषा पहा बदलता येईल. करेक्शन जर नाही दिलं तर मात्र तुम्हाला आहे त्याच भाषेवरती परीक्षा द्यावी लागेल. कुमार पाटील सरांचा प्रश्न आहे की CTET JULY चोवीस सर्टिफिकेट आले आहे डिजी लॉकरला? हो, आलेले आहेत पहा. ठीक आहे, सीटेट जुलैचे सर्टिफिकेट आलेले आहेत, खूप दिवस झाले पहा, त्याची आपण माहिती सुद्धा पहा दिलेली आहे, कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. आणि पहा महिलांच्या बाबतीमध्ये बरेच पहा अडचणी येतात, नावामध्ये काही तुमचा बदल असतोय, पण नावात जर समजा बदल असेल, मिसमॅच होत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मी एक पहा व्हिडिओ पहा बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा बघा की नावामध्ये पहा मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल तर कशा प्रकारे तुम्हाला सर्टिफिकेट मिळवायचं, तर तो व्हिडिओ बघा. खूप जणांचे सर्टिफिकेट आलेले आहेत, म्हणजे तुमच्या नावामध्ये बदल असेल तर बऱ्याच महिला काय करतात पहा ते आधार अपडेट करतात, आधार अपडेट केलं की परत मग ते नावामध्ये बदल होत नाही आधारवरती, मग हे बरेच प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी फक्त तो व्हिडिओ बघा. तुम्हाला डिजी लॉकरला सर्टिफिकेट नाही येणार, परंतु तुमच्या ईमेलला सर्टिफिकेट येतं पहा. तुमच्या ईमेलला सर्टिफिकेट आलं तरी सुद्धा त्या ठिकाणी पहा व्हॅलिड आहे, कारण ईमेलला सर्टिफिकेट हे सीटेटवालेच पाठवत असतात. ठीक आहे, कारण तुमच्या डिजिलॉकरला तुमच्या नावामध्ये बदल असतो म्हणून त्यांना आवश्यक ते प्रूफ वगैरे त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. एज लिमिट या ठिकाणी लक्षात ठेवा, सीटेट आणि टीईटीसाठी एज लिमिट नसतं, तर पहा शिक्षक भरतीसाठी एज लिमिट असतं. ठीक आहे, शिक्षक भरतीसाठी एज लिमिट असतं आणि त्याच्यामुळे तुमचं एज काय आहे यावरती तुम्हाला नेमकं काय करायचं काय करायचं नाही हे ठरवायचं. समजा ओपनसाठी अडोतीस वर्षांची अट आहे आणि कॅटेगरीसाठी पहा त्रेचाळीस पंचेचाळीस वयांची अट असते. पहा एस सी एस टी असाल तर पंचेचाळीस आणि बाकीचे O B C N T C N T D हे त्रेचाळीस वर्ष अडोतीस वर्ष ही ओपनसाठी अट असते. तर हे लक्षात ठेवा. जी आर सुद्धा किंवा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. टेस्ट सिरीजमध्ये हिंदी पण हो, अश्विनीचे मॅडम हिंदी पण राहणार, हिंदी पण तुम्हाला त्या ठिकाणी ॲड होईल, हिंदीचेही प्रश्न असतील. ठीक आहे, टेस्ट सिरीजमध्ये सर्व विषय तुम्हाला मिळतील, पेपर पहिला, पेपर दुसरा, हिंदी, मराठी, इंग्रजी. ठीक आहे, या तीनही भाषा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील आणि तुम्ही त्याची पण प्रॅक्टिस करू शकता, किती वेळा प्रॅक्टिस करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर एक प्लस पेपर दोन या ठिकाणी दोन्ही पेपरची जी फी आहे ती एकच आहे. ठीक आहे, पेपर एकच आहे. हा, लँग्वेज करेक्शनसाठी मी बघतो, फक्त एकदा बघतो, जर व्हिडिओ असेल त्या ठिकाणी करेक्शनची विंडो कधी येत असते, कारण मला ते आठवण आहे की करेक्शनसाठी विंडो येते किंवा येत नाही. ठीक आहे, आपण थांबतो या ठिकाणी. व्हिडिओ पण शेअर करा, तुमचे कोण कोणाच्या डाऊट असतील काही मनामध्ये तर व्हिडिओ फक्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला लावा. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी शिक्षक होईपर्यंत जी जी इन्फॉर्मेशन लागते, टेट ॲप्लिकेशन किंवा आपण पवित्र पोर्टल संदर्भात माहिती, ती सगळी तुम्हाला त्याच्यामध्ये पण मिळून जाईल. Which hard CTET या टीट, योगेश उमाटे सर, जर तुम्ही अभ्यास नाही केला तर दोन्ही परीक्षा अवघड आहेत पहा. ठीक आहे, जर तुम्ही अभ्यास नाही केला ना, टीईटीचाही अभ्यास नाही केला आणि सीटेटचा जर अभ्यास नाही केला तर तुम्हाला दोन्हीही परीक्षा अवघडच जातात, लक्षात ठेवा. बरेच जण म्हणतात सीटेट अवघड आहे, बरेच जण म्हणतात पा टीईटी अवघड आहे, तर लक्षात ठेवा ते शेवटी आपण नेमकं काय करतोय त्याच्यावरती डिपेंड आहे पहा. कोरोनासाठी दोन वर्ष वाढतील का, तर नाही, लक्षात ठेवा. कोरोनासाठी जे दोन वर्ष होते ना, तर हे फक्त पाठीमागची जी काय भरती होती म्हणजे दोन हजार बावीसची जी काय टेट परीक्षा होती तर त्यासाठीच ते दोन वर्षे ऍड होते. आता पुढं काय कोरोना वगैरे काय आलाच नाही, या वर्षामध्ये काय आला नाही कोरोना. जर आला कदाचित वर्षामध्ये दीड वर्षामध्ये काय कोरोना आला किंवा महामारी वगैरे काही महामारी वगैरे काय आलं तर ते वाढून मिळेल, परंतु आता तरी याच्यामध्ये वाढ नाही. हे फक्त दोन हजार बावीस पुरतं तेवढ्याच भरतीसाठी ते दोन वर्षांची वाढ आहे, बाकीची कुठलीही वाढ या ठिकाणी नाही. जर जी आर वगैरे नवीन आला तर ते तसे वाढ वगैरे पण मिळू शकते, परंतु त्या जी आर मध्ये तसा उल्लेख आहे पहा. मी तुम्हाला जे सांगतो ना की ह्या जी आर मध्ये फक्त प्लस दोन वर्षांची जी सवलत आहे ती फक्त चालू भरतीपुरती होती पहा. चालू भरती, मग चालू भरती कोणती तर दोन हजार बावीसची. ठीक आहे, मग आता जी काय दोन हजार चोवीस पंचवीसची भरती येईल त्याच्यामध्ये या ठिकाणी किंवा टेट परीक्षा होईल त्यासाठी कुठलीही या ठिकाणी वाढ वगैरे त्याच्यामध्ये उल्लेख नाही पहा.
फोटोचा व्हाईट बॅकग्राऊंड लागतो का? तर नाही, असं काही नाही पहा. फोटोचं या ठिकाणी व्हाईट बॅकग्राऊंड असेलच असायलाच पाहिजे असं बिलकुल नाही, तुम्ही कलरमध्ये पण ठेवू शकता. बी एड आहे, अनुभव म्हणून पेपर एक देऊ शकतो का? हो, देऊ शकता तुम्ही पेपर एक, पण उपयोगाचं नाही तुम्हाला. देऊ शकता पेपर, तुम्हाला पेपर एक द्यायला काही अडचण नाही. तुम्हाला फक्त ऑप्शन ऑदर ऑप्शन निवड निवडायचा, कारण डी एड आणि ऑदर जो काय ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो निवडा आणि पेपर एक द्या, परंतु काही उपयोग नाही देऊन. टी ई टी स्ट्रॅटेजी तुम्हाला मी दिलेली आहे, त्याचाही व्हिडिओ अपलोड आहे, तोही व्हिडिओ बघा. स्ट्रॅटेजी मी देत असतो, ठीक आहे. चला आपण थांबतो या ठिकाणी, संध्याकाळी भेटू आपण लाईव्ह सेशनच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद, सर्वांना गुड नाईट. आणि पहा बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात, लाईक करतात आणि सबस्क्राईब पा करत नाही, तसं करू नका. पहा सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओची नोटिफिकेशन पण मिळत राहील, ठीक आहे. हिंदीची टेस्ट सिरीज आहे पहा, श्यामली मार्कड मॅडम हिंदीची टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजची फी त्याच्यामध्ये आहे पहा, मेन्शन त्याच्यामध्ये आहे. ॲप्लिकेशन घ्या किंवा वेबसाईट घ्या, त्याच्यामध्ये सगळं मेन्शन तुम्हाला दिसेल तिथं, तिथून तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता, ठीक आहे. चला थांबूया आपण या ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा आणि सबस्क्राईब करा.